रंगनाथ स्वामी महाराजांच्या पवित्र अशा पावनभूमीमध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचे लाडके आमदार, किल्ले शिवनेरीचे शिलेदार, आपला माणूस आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी पठारावरील सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती आहे आणि शिंदेवाडी, नवाना, पेमदारा या सर्वांना विनंती आहे, जे गरजू रुग्ण आहे त्यांनी त्या शिबिरामध्ये जास्तीत जास्त भाग घ्यावा आणि आपल्या जुन्नर तालुक्याचे लाडके आमदार शरददादा सोनवणे यांना पठारवासियांच्या वतीनं, समस्त ग्रामस्थ आणि पंचक्रोशीच्या वतीनं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या या श्री रंगनाथ स्वामी भूमीमध्ये सांस्कृतिक भवनामध्ये या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणीचा कार्यक्रम या ठिकाणी देवस्थान संस्था आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आत्ताच रक्तदान शिबिर चालू झालेलं आहे आणि मोफत आरोग्य तपासणी होणार आहे. तरी आणे पठारावरील सर्व जनतेला आवाहन करतो की आपण या ठिकाणी या योजनेचा पुरेपूर लाभ घ्यावा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आमदार आपला माणूस किल्ले शिवनेरीचे शिलेदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण तालुक्यामध्ये आरोग्य सप्ताह आयोजित केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून अनेक पठारावरील अनेक गावातील रंगनाथ स्वामी सांस्कृतिक सभागृहामध्ये मोफत महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. या शिबिरामध्ये जुन्नर तालुक्यातील जे काही मोठी हॉस्पिटल आहेत त्यामध्ये आळेफाटा हॉस्पिटल, श्री हॉस्पिटल आणि बाकी सर्व लोक या ठिकाणी आलेले आहेत. शिवनेरी ब्लड बँकच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन केलं आहे. या सर्व सुविधांचा लाभ घेऊन या शिबिरामध्ये जे काही तपासण्या होणार आहेत त्यावरील इलाज हे महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. आपल्या अनेक पठार भागाच्या वतीने आपला माणूस किल्ले शिवनेरीचे शिलेदार आमदार शरददादा सोनवणे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड निरोगी असे आयुष्य लाभो. त्यांच्या मनातील पठारावरील ज्या विकासाच्या संकल्पना आहेत त्या सर्व पुऱ्या होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.